Ocean cay मायामीपासून एकशे चार किलोमीटर अंतरावर असलेलं ह्या निळ्याशार समुद्रामधलं सुंदर असं बेट, पंच्याण्णव एकर परिसरात पसरलेलं आणि पांढऱ्या वाळूचा किनारा असलेलं हे सुंदर बेट. msc कंपनीचं हे प्रायव्हेट बेट दहा वर्ष आधी कचऱ्याचा मोठा ढिगारा होता असं मी म्हटलं तर त्यावर तुम्ही विश्वास ठेवाल? तब्बल अठरा अब्ज रुपये खर्च करून बनवलेलं हे सुंदर island एखाद्या पॅराडाईजपेक्षा कमी नव्हे. आजचा हा व्हिडिओ ह्या बेटाबद्दलच.
नमस्कार मंडळी, जय Maharashtra. Travel melodies of Balaji ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी बालाजी रंजना अधिकृत शिंदे स्वागत करतो तुम्हा सर्वांचं एका नव्या शहरात, नाही नाही एका नव्या मानवनिर्मित आयलँडवर एका नव्या व्हिडिओमध्ये. हो, तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे, मी आता आहे एका मानवाने बनवलेल्या बेटावर आणि ह्या बेटावर मी खूप सारी धमाल करणार आहे, स्विमिंग करणार आहे, snorkling करणार आहे, kayaking चा आणि जेटस्कीचा सुद्धा आनंद घेणार आहे. इथे माझ्या मागे ही msc seascapeची ship लागलेली आहे. तर हे मानवनिर्मित island का आणि कसं तयार केलं हे मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे, पण त्याआधी मला ह्या lighthouse च्या साडेसहाशे पायऱ्या उतरून खाली जावं लागणार आहे. चला तर मग खाली जाऊन भेटूया. त्या lighthouse च्या गोल गोल पायऱ्या उतरून चक्कर यायला लागली. पन्नास साठ वर्षापूर्वी इथूनच जवळ असलेल्या बामिनी शहरामध्ये बांधकामासाठी जेव्हा काही वाळू लागायची तेव्हा त्या वाळूचं उत्खनन ते इथून करायचे आणि त्या बांधकामामध्ये जे काही डेब्रीज निघेल, जे काही कचरा, दगड, माती वगैरे निघेल ते ते इथे आणून टाकायचे. त्याच्यामुळे एक ॲटोमॅटिकली मानवनिर्मित बेट, एक डम्पिंग ग्राउंड तयार झालं. दोन हजार पंधरामध्ये M S C Mediterranean shipping कंपनीच्या चेअरमॅनला जेव्हा ही गोष्ट कळली की carrabien सीमध्ये असं असं एक बेट आहे, एक डम्पिंग ग्राउंड आहे ज्याचं धोका इथल्या जैवविविधतेला, इथले जे पाण्यातले कोरल्स, मासे असतील ते नष्ट होत आहेत, तेव्हा त्यांनी हे island विकत घेण्याचं ठरवलं आणि जवळपास दोनशे मिलियन याला म्हणजे भरपूर सारे अब्ज रुपीज खर्च करून हे सुंदर असं island बनवलं. एकेकाळी डम्पिंग ग्राउंड म्हणून ओळखलं जाणारं हे island आता एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून ओळखलं जातं आहे. या आयलँडचं नाव आहे ocean cay.
इथे जे गार्डन आहे, झाडी आहेत, त्यांची काळजी घेण्यासाठी इथे माळी सुद्धा आहेत. इथे प्लंबर, इलेक्ट्रिशियन तसंच डॉक्टर, नर्स सुद्धा आहेत. त्यांना जेवण बनवण्यासाठी शेफ सुद्धा आहेत, लाईफ गार्ड सुद्धा आहेत. आणि ह्या सगळ्या लोकांना राहण्याची सोय हे जे मागे सुंदर असे विला दिसत आहेत तिथे केलेले आहेत. जवळपास अडीचशे लोक ह्या आयलँडवर राहतात. आणि माझी अशी खूप इच्छा आहे की ॲटलिस्ट एक तरी कॉन्ट्रॅक्ट मला या आयलँडवर करायला भेटावं, म्हणजे मी ह्या आयलँडवर राहून इथे काम करावं, जेणेकरून या आयलँडवरचं सकाळचा सूर्योदय आणि संध्याकाळचा सूर्यास्त मला ह्या सुंदरशा विलाच्या बाल्कनीतून बघायला मिळेल. कसलं भारी ना! आणि मला इथं वेकेशनला आल्यासारखंच वाटेल. शिपमधून बाहेर जे गेस्ट येतात त्यांना जेवण्यासाठी इथे बुफे सुद्धा आहे. आणि इथे टोटल आठ बीचेस आहेत. त्या बीचेसवर वेगवेगळ्या ठिकाणी फूड ट्रक सुद्धा आहेत.
Hi! Welcome to Ocean Cay. Enjoy your vacation.
मित्रांनो, हे island बरंच मोठं आहे, त्यामुळे इथून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायला अशा ट्रॅम्स गाड्या जातात. आणि इथे हा एक बस स्टॉप आहे, ती गाडी थांबलीच नाही तर मला चालत जायला लागेल. चलो. इथे या भाऊने फ्रेश नारळ तोडलेत आणि त्या फ्रेश नारळाचं पाणी पितोय. ocean केच्या नारळाच्या ह्या झाडाचं नारळ. वाव, खूप गोड पाणी. हे अनएक्सपेक्टेड होतं. गोड आहे, भरपूर गोड आहे. अनिल भाऊ बाय the वसईचे ते आपल्या. इथे फूड शॅक आहे, इथे बार आहे आणि इकडे मोठा beach आहे. ये खाओ पियो स्विमिंग करो, मज्जा ही मजे. बाय the way मित्रांनो, या फूड शॅक्समध्ये मी काम सुद्धा केलं होतं, तर त्याची छोटीशी व्हिडिओ क्लिप मी तुम्हाला दाखवतो. Hello, how are you all?
And we have fair price.
Food This burger with the French fries. Okay. Are you enjoying your day?
Very busy, no?
Yeah. Where you from?
Brazil.
Wow.
And you?
Brazil. This is very famous song in India. I am from India.
India?
Yeah.
How long time do you live here?
Normally eight months, eight or nine months. But now I just finished one month here.
You live here, the island?
No, no, no. I live on the ship. Yeah.
It's very good.
<laughs> Thank you.
And you are do you learning?
Yeah, I learn in the college. Okay, enjoy your day. Bye bye. Hello, sir. Hello, ma'am. त्या साईडला मला तिकडे कायाक दिसतात, मला कायाकसुद्धा चालवायचे आहेत, पण इथे हा असा मोठा कॅनल आहे आणि मला त्या साईडला जाण्यासाठी पूर्ण ह्या आयलँडला राऊंड मारून जावं लागणार आहे. त्यापेक्षा इकडे एखादा ब्रिज बांधला असता तर बरं झालं असतं ना. मित्रांनो, एक manmade island आहे आणि इथे मला एक छोटासा खेकडा भेटलेला आहे. हर्मिट क्रॅब बोलतात याला, one of the friendliest crab आहे ते. आणि खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की हे एक माणसाने तयार केलेलं बेट आहे आणि या बेटावर अशा छोट्या छोट्या जिवंत गोष्टी बघायला भेटतात. म्हणजे हे कुठून तरी दुसरीकडून आणून सोडलेलं असणार आहे आणि तिथे आत इथे आता हे छान वसलेले आहेत. ह्याचं शेल किती मस्त आहे बघा ना, माझ्या घरापेक्षा ह्याचं सुंदर घर आहे. चला तर ह्याला ह्याच्या ह्याच्या नैसर्गिक ठिकाणी सोडूया, त्रास नको द्यायला जास्त. जा मुन्ना जा, जिले अपनी जिंदगी जा. चलो. Excellent bro, excellent. या आयलँडवर जर का कोणी आजारी पडलं किंवा काही रिअल इमर्जन्सी आली, इथे कधीही वादळ येत असतात, वातावरण खराब होतं आणि खूप सारा पाऊस इकडे पडत असतो. त्याच्यामुळे जर का खरंच काही रिअल इमर्जन्सी आली तर मग इथल्या लोकांच्या सुरक्षिततेसाठी इथून त्यांना स्थलांतरित करायला इथे हेलिपॅडसुद्धा आहे. तर हेलिकॉप्टर इथे लँड होतं आणि इथूनच जवळ असलेल्या बामिनी शहरामध्ये इथल्या लोकांना सुरक्षित स्थलांतर केलं जातं. या आयलँडवर इग्वाना सुद्धा आहेत. आपल्याकडे इग्वाना ॲज अ पेट म्हणून पाळलं जातं, पण मला इग्वानाच वाईल्डमध्ये बघायला मिळत आहेत. कसला मोठा इग्वाना आहे ना, सेम सरड्यासारखेच हे इग्वाना दिसतात, पण सरड्यापेक्षा भरपूर मोठे असतात. ह्यांची लांबी एक ते दीड मीटरपर्यंत असू शकते. निघून चालला तिकडे गेला, थांबा तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो हा इग्वाना.
भरपूर मोठा इग्वाना आहे. ह्याची शेपटी किती लांब आहे बघा, सेम सरड्यासारखाच दिसतोय ना. आता हा ॲग्रेसिव्ह मूडमध्ये आलाय. त्याने त्याचे जे गळ्याखाली जे कातडी ती सुद्धा फुलवली आहे. बापरे, शेपटी मारायला बघतोय. याला आपण आता याला आपण त्याची त्याची पर्सनल जागा आहे ती तिथेच ठेवूया. तुम्हाला अजून भरपूर सारे इग्वाना जे आहेत ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे किती सारे इग्वाना आहेत. इथे एक हिरव्या रंगाचा बसलेला आहे, इकडे सुद्धा आहे इग्वाना आणि मला बघून आता पळतायत. तिकडे त्या साईडला एक मोठा इग्वाना आहे, तो मी तुम्हाला दाखवतो, थांबा. वा, इग्वाना, हे बघा, हा इग्वाना पळाला. मला मला बघून इग्वाना पळाला. भरपूर इग्वाना आहे तिकडे. इकडे ओपन लाउंज सुद्धा आहे. लोक या आयलँडवर येऊन डेस्टिनेशन वेडिंग सुद्धा करतात. मित्रांनो, जेव्हा हे island बनवण्यात आलं तेव्हा वीस हजार विविध प्रकारची झाडी इथे लावली गेली आणि पाच हजार विविध प्रकारचे विविध जातीचे छोटे मोठे पक्षी या आयलँडवर सोडले, जेणेकरून एक नॅचरल लुक या आयलँडला मिळेल. पण बरेचदा वादळाचा फटका या आयलँडला लागल्यामुळे ते पक्षी मरत होते. मग त्यांच्या सुरक्षेसाठी इथे एक छोटंसं जंगल सुद्धा बनवलेलं आहे. याचा फायदा असा झाला की जेव्हा कधी मोठा पाऊस पडतो, वादळ येतं, वारा सुटतो, तेव्हा ते छोटे मोठे पक्षी या जंगलामध्ये लपून बसतात आणि त्यांचं रक्षण होतं. आणि अजून एक फायदा असा झाला की तेच पक्षी या जंगलामध्ये अंडी घालतात आणि त्यामुळे त्यांच्या संख्येत वाढ सुद्धा झालेली आहे. मित्रांनो, मगाशी मी त्या साईडला होतो आणि पूर्ण हा गोल राऊंड मारून मी इकडे आलो. ह्या साईडला कायाक स्टेशन आहे, खूप साऱ्या कायाक्स आहेत आणि ही माझी रेंटल कायाक आहे. आज मी कायाकचा सुद्धा एक्सपिरियन्स घेणार आहे. आणि आज पाणी सुद्धा शांत आहे, जास्त वेव्ज नाहीत मोठ्या, त्याच्यामुळे आपण मस्त कायाक करू शकतो. तर बघू आता हा एक्सपिरियन्स कसा होतो. Ocean cay हे एक मरीन रिझर्व्ह island आहे, त्यामुळे येथील जी काही पाण्याखालील जैवविविधता आहे त्याचं इथे संवर्धन केलं जातं. मी आता बरंचसं खोल समुद्रात आहे, तिकडे तुम्हाला दाखवतो. भरपूर असं island पासून लांब आलेलो आहे, तरी सुद्धा इथे पाण्या खालचा जो समुद्राचा तळ आहे तो सुद्धा मला इथे दिसतोय. खालचे जे काही कोरल्स आहेत किंवा मग जी झाडी आहेत, अधूनमधून छोटे मोठे मासे सुद्धा दिसत आहेत. आणि हीच खासियत आहे या आयलँडची. पाणी एवढं स्वच्छ आहे, छान आहे. आज वातावरण सुद्धा खूप छान आहे. उथळ लाटा थोड्या उथळ आहेत, त्याच्यामुळे ही बोट आता थोडी थोडी हेलकावणी घेतीये. जसं जसं खोल समुद्रामध्ये जाईल तसं तसं भरपूर उंच अशा लाटा सुद्धा येत आहेत तिकडे. Okay, thank you. तो लाईफ गार्ड आला आणि तो सांगत होता की याच्यापेक्षा पुढे जास्त खोल समुद्रात आपण जाऊ नाही शकत. त्यांचं पण बरोबर आहे, रूल्स फॉलो केले पाहिजेत, कारण की भरपूर रिस्की आहे एवढ्या खोल समुद्रात जाणं, कारण की आता लाटा सुद्धा भरपूर मोठ्या आहेत आणि जर काही शार्क वगैरे आला, त्याने अटॅक केला तर काय करणार आहे. पण छान वाटतंय, खूप छान असा एक्सपिरियन्स घेतोय कायकचा. भरपूर दिवसापासून कायक राईड करायची इच्छा होती, आज ते स्वप्न सुद्धा पूर्ण झालं. ये भरपूर हलते, खाली पाण्यात पडाना म्हणजे झालं. कधीपासून वला मारतोय हा, पण कळतच नाही ही नाव पुढे जाते की नाही. एकाच ठिकाणी उभे आहे. लाटा पण त्या साईडून येत आहेत, त्याच्यामुळे खूप जास्त ताकद लावायला लागतीये. चांगलाच एक्सरसाइज झालेला आहे आज.
A little longer than a few minutes later.
अजून पण पोचलो नाही, किती लांब आहे राव, थकलो. चलो थोडी स्पीड वाढवायला पाहिजे आता, बघू किती फास्ट जाऊ शकतो आपण. आताच या पाण्यामध्ये एक शार्क बघितली आणि या शार्क असलेल्या पाण्यामध्ये मी आता उडी मारणार आहे. Let's go.
मगाशी वातावरण कसं होतं आणि आता कसं वातावरण झालंय बघा. कधीही मोठा पाऊस पडू शकतो. त्याच्या आधी परत तिकडे त्या shipमध्ये जाण्याची वेळ झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, हे island आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Life is adventure. आयुष्य या island सारखंच खूप सुंदर आहे.
वल्लव रे नाकवा, वल्लव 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 रे नाकवा, वल्लव वल्लव. मी हाय कोली सोडिल्या डोली, ocean केच्या किनारी, अंदिल मोरी. चल जाऊ परत त्या shipवर. Bye bye.